मी श्रीमंत शिंदे. माझं स्टेज नाव विलन आहे.
हं. अ, शिक्षण
माझं आता मी से इंजिनिअरिंग सेकंड इयरला आहे, मेकॅनिकल.
हं.
सध्या मी सिंहगडला आहे.
अच्छा.
मी माझं गाणं इथं लोकांपर्यंत पोहोचवायला आलो आहे. माझ्या गाण्यातून काहीतरी संदेश मी तुम्हाला देत आहे.
बरं.
माझ्या गाण्याचं टायटल आहे जिंदगी. मग त्यातून तुम्ही म्हणजे एक मिडल क्लास माणूस काही करू शकतो आपण लाईफमध्ये.
हं. हं.
तुम्ही खचू नका तिथं. ह्या संदर्भात माझं गाणं आहे.
बरं.
गाणं माझं हिंदीमध्ये आहे.
हं.
त्यातले एक मी एक थोडे एक चार ओळी मराठीत टाकले त्यात त्या मी सांगतो.
हं.
<clears throat> त्याच्या असं आहे की <clears throat> स्टार्टिंगचं आहे की ज़िंदगी आज ये नहीं देखा कल का इनमें से किसी ने, क्या पता किसी अपने का जनाजा होगा इन्हीं चार ही कंधों पे.
हं. हं.
होमीज और फैमिली के साथ मेरा टाइम तू बढ़ा दे, हाँ करता हूँ रोज़ दुआ मैं मेरे खुदा से.
हं. हं. बोल, गाऊन दाखवा. मध्ये बोला की.
मराठीमध्ये का?
नाही नाही नाही.
हाँ करी मैंने बचपन से मेहनत ना मुझे मिला फल उसका, हाँ दिया मैंने सौ परसेंट पर मिला हर वक्त मुझे यादा. हाँ जाने दो जा बोले मिलती खुशी मुझे अपनों को देखे, मैं हूँ अलग केस का इंसान जो बिना मतलब के जिए.
हं. हं.
हाँ हाँ बड़ा हाथ अपना सभी के गमों में हुआ था शामिल, मेरे पीठ पीछे घाव किया किसी ने उनमें अपने शामिल.
हं.
नहीं बचा भरोसा अब किसी पे, I have trust issues. और को उनका आरे पे दुनिया से कहता fuck all bitches move on.
ठीक.
मी ज्या ज्या वेळेस मी लोकांना मदतीचा हात मागला तर त्या त्यावेळेस लोकांनी मध्येच माझं काही केलं नाही त्यावेळेस, म्हणजे हात मला नेहमी ठुकरावले त्यांनी.
हं. हं. हं.
मग त्यावेळेस सांगतोय की मी लोकांचे ग त्यांच्या गममध्ये सुद्धा मी शामिल आहे, तरीसुद्धा ते माझ्या मागं नाव वगैरे ठेवतात काहीतरी, मला सपोर्ट करत नाहीत काय नाही.
हं. हं. हं.
<clears throat> यावर गाणं आहे.
बरं. म्हणजे ठीक.
हो हो ठीक आहे. हां,
हां, ठीक आहे. लोकांना काय सांगाल, काय आव्हान?
मी एवढं सांगतोय की मिडल क्लास बॉय तुम्ही काय असं स्टॉप घेऊ नका, तुम्ही हासल करत राहा.
हं. तुमचं गाणं पण
<clears throat> माझं गाणं तुम्ही माझं एक चॅनल आहे, मी तुम्हाला लिंक देईल तिथं.
हं.
विलन म्हणून माझं गाणं चॅनलचं नाव आहे, जिंदगी टायटल आहे त्या गाण्याचं.
हं.
तर गाण्याचा संदेश भरपूर आहे, तुम्ही गाणं एकदा पहा आणि मला एक फीडबॅक तुम्ही नक्की द्या.
एक मिनिट. सपोर्ट करा. हं.
मी तुम्हाला आता एक माझ्या चॅनलची लिंक देईल, तर त्या गाण्याला तुम्ही भरपूर सा साथ द्या. तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. जेवढे तुम्ही तेवढं शेअर करा. खास सर्व आपल्या पंढरपूरच्या व्यक्तींसाठी मी ही सांगतोय की आपल्या पंढरपूरचं कोण ना कोण आर्टिस्ट एक कोणतरी मोठं व्हायला पाहिजे आपल्याला.
हं.
जसं मुंबईमध्ये बघताय तुम्ही आता एक जे रॅप इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांनी एम ए वे डिवाइन तुम्ही बघताय, तसं पुण्यात म्हणले की एम सी स्टॅन सगळ्यांना तर माहिती आहे.
हं.
जसं पंढरपुरातून कोणतरी मोठं जावं ही माझी इच्छा आहे की कोणाला तरी तुम्ही एक सपोर्ट करा एक आर्टिस्ट म्हणून.
हं. हं. हं.
पंढरपूरचं नाव नक्कीच आपण मोठं करू.
पंढरपूर सांगा की.
करा. पंढरपूरला पंढरपूरचे एक एक आर्टिस्ट आहे, तुम्ही त्याला सपोर्ट करा. तुम्ही तुमच्या सपोर्टमुळे तो पुढे जाऊ शकतो. फक्त तुम्ही मला सपोर्ट करत राहा.
हं. ठीक, चालेल.
धन्यवाद.
ठीक. पुढचा उद्देश
यानंतर आता गाणं गाऊन.
तर हे गाणं काही ते स्टॉप होणार नाही. मी म पण मी गाणं सोडत राहणार आहे, तरी तुम्ही मला साथ द्या.
हम्म. हम्म.
जसं जसं हे या गाण्याला बनवायला खर्च भरपूर येतो, त्यामुळे गाणं काय असं होत नाही की चार पाच हजारमध्ये गाणं होत नाही, ह्याला भरपूर खर्च होतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मी ज्या माझ्याकडून जेवढं होईल मी तेवढं लवकरात लवकर गाणं सोडत आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही मला जर व्ह्यूज दिल्या, तुम्ही मला माझ्या चॅनलचं सबस्क्राईब जास्त केले तर मी गाणं लवकर सोडू शकतो आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्यातून मला इन्कम काहीतरी भेटेल आणि त्या इन्कमचा मला सोर्स भेटेल आणि मी त्यातून माझं एक रॅप इंडस्ट्रीमध्ये एक दुसरं गाणं मी नवीन रिलीज करेल.
तरुणांसाठी काय?
तरुणांसाठी हेच की आपण आईवडिलांना आपण सपोर्ट द्यायला पाहिजे, की त्यांना आपण असं नाही आता त्यांना काही कळत नाही असं आपण समजतो की त्यांना काही कळत नाही, पण खरं तर त्यांनी एक्सपिरियन्स भरपूर घेतला आहे.
रिस्पेक्ट दिलं.
हां, पण त्या आपण त्यांना रिस्पेक्ट दिले पाहिजे तर आपण कुठेतरी सक्सेस होऊ शकतो.
हम्म.